आता देवेंद्र फडणवीसांकडून महाराष्ट्रातील मराठा हिंदूंवर मुंबईत अन्याय होत नाही का? सतत हिंदू हिंदू हिंदूची टिमकी वाजवायची अन मुंबईत आलेल्या मराठा हिंदूंवर शासनाच्या वतीने असहकार मोहीम राबवून अन्याय करायचा, हे कोणते हिंदू प्रेम बरं? मराठा समाजातील तरुण ज्या ज्या संघटनांचे झेंडे हातात घेऊन काम करतात त्या त्या संघटनांकडून मराठा आरक्षण आंदोलनासाठी शून्य सहभाग अन शून्य मदत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाखाली आझाद मैदानात हजारो समर्थकांसह मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे. मुंबईत जिकडे तिकडे मराठा आरक्षण आंदोलकांनी गर्दी केल्याने मुंबई अक्षरशः जाम झाली आहे. हजारोंच्या संख्येने मुंबईच्या दिशेने अजूनही आंदोलक येतच आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सुरुवातीस देवेंद्र फडणवीस सरकारने परवानगी कोर्टात सदावर्तेला पाठवून अक्षरशः नाकारली. नंतर भरपूर अटीशर्ती घालून परवानगी दिली. पण मराठा समाज न भूतो न भविष्यती या पंक्तीप्रमाणे मुंबईवर अक्षरशः तुटून पडले आहेत. मिळेल त्या ठिकाणी थांबून मनोज जरांगेंना समर्थन करीत आहे. वाढत्या मराठा समाज आंदोलकांमुळे मुंबईवर मोठा ताण निर्माण झाल्याने देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आंदोलकांना खाण्यासाठी पिण्यासाठी पाणी मिळू नये या हेतूने अक्षरशः मुंबईतील सर्व हॉटेल्स, दुकाने हेतुपूर्वक बंद केली आहेत. मराठा आंदोलक थांबले तेथील लाईट, स्वच्छतागृह बंद केले आहे. मराठा आंदोलकांची जास्तीत जास्त गैरसोय करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकार करत असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपानुसार देवेंद्र फडणवीस राज्यातील हिंदूंवरच अन्याय करत आहेत हेच सिद्ध होते. कारण सरकार म्हणून आंदोलकांना किमान पाणी, स्वच्छतागृह, गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था करून देणे आवश्यक आहे. असे असतानाही फडणवीस सरकार मराठा आरक्षण आंदोलनाबरोबर असहकारची भूमिका घेऊन एक प्रकारचा अन्यायच करत आहे हे सिद्ध होते. मराठा आरक्षण आंदोलक हे सर्व हिंदू आहेत हे बहुधा देवेंद्र फडणवीस विसरले की काय असा प्रश्न उपस्थित होतो. कारण इतर वेळी फडणवीस हिंदूंसाठी अमुक केले, हिंदूंसाठी तमुक केले, हिंदूंसाठी हे करणार ते करणार, हिंदू हिंदू हिंदूवरच यांचे अर्धे भाषण असते.
मात्र मुंबई चक्क हिंदू मराठा आंदोलकांना असहकार करून अन्याय करत आहे. मराठा समाजातील युवकांनी ज्या ज्या संघटनांचे झेंडे हाती घेऊन त्या संघटना मोठ्या केल्या, त्या संघटनांसाठी अक्षरशः स्वतःचे डोके फोडून घेतले, मोर्चे काढले, स्वतःवर गुन्हे दाखल करून घेतले, अशा हिंदूंच्या हक्कासाठीच्या त्या संघटना मराठा आरक्षण आंदोलनात कुठेच दिसत नाही. मराठा आंदोलकांना मदतही करत नसल्याचे दिसून येत आहे. ही शोकांतिका म्हणावी लागेल. मराठा समाज मुंबईच्या दिशेने मोठ्या संख्येने येत असून मुंबईवर त्याचा ताण पडत आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची आरक्षणासंदर्भातील जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करून मुंबईवरील ताणही कमी करावा अशी अपेक्षा.